नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, जीवा आता त्याच्या मित्राच्या अॅनिव्हर्सरी निमित्त कपल पार्टीला जाण्यासाठी नंदिनीला मनवू लागतो आणि तिच्यासोबत म्हणजे त्याच्यासोबत तिलाही घेऊन जातो. तिथे गेल्यावर त्याच्या मित्रमैत्रिणींना भेटून तो खूप आनंदी असतो. त्याला आनंदित पाहून नंदिनी खुश होते. तर आता अॅनिव्हर्सरीचा केक कटिंग झाल्यानंतर सगळे मित्रमैत्रिणी आणि त्यांचे पार्टनर कपल गेम खेळायला सुरुवात करतात. त्याच्यामध्ये जीवा आणि नंदिनी न्यू मॅरिड कपल असतात. जीवा आणि नंदिनी ही कपल गेम खेळत असतात तेव्हा तिथे जीवाची एक मैत्रीण म्हणते, जे पण न्यू मॅरिड कपल आहे त्यांनी आपापल्या वाईफला सर्वांसमोर प्रपोज करायचं आहे. सगळ्यात भारी जो प्रपोज करेल त्याला या कपल गेमचा विनर केला जाईल. मग आता जीवाला सगळेजण नंदिनीला प्रपोज करायला सांगतात. तर आता जीवालाही एक चान्स भेटलेला असतो की नंदिनीसमोर त्याच्या मनातल्या भावना व्यक्त करण्यासाठी. तर आता जीवा मनातून नंदिनीला म्हणतो की नंदिनी, तू माझ्या आयुष्यात आल्यावर समजलं की जीवनसाथी काय असतं. तू माझ्यासोबत आल्यावर सगळं जग मला माझं आहे असं वाटायला लागलं आणि तू माझ्यासोबत नसल्यावर मी मात्र एकटा असतो. नंदिनी, तू माझी या जगातली सगळ्यात बेस्ट फ्रेंड आहे. I love you Nandini. जीवा हे बोलत असताना नंदिनी त्याच्याकडे बघतच राहते. तिला जीवाचं हे बोलणं ऐकून खूप आनंद झालेला असतो. ती या 5 मिनिटांसाठी पूर्णपणे भारावून गेलेली असते. जीवाने दिलेले गुलाब घेते. जीवाचे मित्रमैत्रिणी जोर जोरात टाळ्या वाजवत असतात. नंदिनी विचार करत असते की आज जसं यांनी मला या गेमचा भाग म्हणून प्रपोज केलं तसं कधीच त्यांच्या आयुष्याचा भाग म्हणून करतील का? तर जीवा ही मनातच विचार करत असतो की आज मी एक गेमचा भाग म्हणून प्रपोज केलं, पण मला तुझ्या आयुष्याचा एक भाग म्हणून प्रपोज करायचे आहे. तू नात्याला एक चान्स दिलास तर मी खूप माझ्या 100% देईल. तर मित्रांनो, हा ट्विस्ट जो आहे तो मालिकेत आलेला आहे. तुम्हाला किती आवडतोय हा ट्विस्ट ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.